तुम्हाला रितसर आहे का?
ते चालतं, सुप्रीम कोर्टाचे आदेश आहे तर ते चालतं.
बरं ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, बोला.
तुम्ही नका उगाच विनाकारण हायपर नका हो, काही होत नाही बाकी.
ठीक आहे, ठीक आहे, ओके ओके, ठीक आहे. आमचं दुसरे पंचनामा सुरू आहे. नाही नाही, कपड्याचं हां एक याच्यात NC दाखल झालेली आहे, बरोबर?
असू द्या ना, तो थोडीच रेकॉर्ड करतोय आम्ही. हम्म, हम्म, हम्म.
ह्याच घटनेच्या अनुषंगाने आता तुम्हाला ह्याला हां नाही नाही नाही, ते मग त्यालाच मग आहे का?
त्याच्यामध्ये एक तर 50,000 कसं लिहिलं मला ते सांगा. आणि ऐका ना, एक गोष्ट लक्षात घ्या, मी इथून गेलं की परत यांचं मनोबल खचेल.
हां हां मग यांना हां एक मिनिट मला बोलू द्याल का?
माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे साहेब, याला तात्काळ कारवाई होणं गरजेचं आहे.
एक मिनिट मला बोलू द्याल का?
ऑलरेडी उशीर झालाय 5 दिवस.
एक मिनिट बोलू द्याल का? पंचनामा नुकसान आपण नाही ना सांगू शकत शेतीचं. पंचनामा झाल्यावर गुन्हा दाखल झाला असता, परंतु त्यांना त्यावर तक्रार पाहिजे होती म्हणून NC दिलेली आहे.
हरकत नाही,
तर याच्यात सोल्युशन काय आहे? उद्या NCचे परमिशन, NCचा तपास करायला आपण कोर्टाकडनं परमिशन करू. त्याच्यात मग त्या तपासामध्ये हे जे पंचनामा आहे, हा पंचनामा जो आहे, हा जो शेतीचा पंचनामा केलेला आहे ना, तो पंचनामा त्याच्यात सामील करून आहे का, त्याच्यात सेक्शन वाढ करून गुन्हा दाखल करून टाकू, गुन्हा करून टाकू.
त्यांच्या जीवाला बी धोका आहे ना. तुम्ही काय, मी काय म्हणत आहे, पण त्याला वेळ लागत आहे ना.
नाही हा
वेळ लागल्या, हे मी काय सांगत आहे तुम्हाला, मुळातच हा जो शेतकरी आहे घाबरतोय.
हो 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 हा बरोबर बरोबर.
काय घाबरतोय कशासाठी? याला धमक्या येत आहेत की तू काही करू नको, नाही तर
नाही, तुम्हाला ते त्या बाबतीत धमकी जर कोण देत असेल त्याची तक्रार वेगळी देऊन द्या तुम्ही, त्याचा काही प्रॉब्लेम नाही.
नाही नाही, पण मुळातच आता ते ना सगळे पहिलेच काही कारवाई नाही, परत कसं गुन्हा दाखल करतील कुणावर ते?
हा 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 ह्याच्यात बघा कसं झालं आता, ही गोष्ट कशी झालेली आहे, पहिले अदखलपात्र गुन्हा दाखल झाला, बरोबर आहे का? मग ह्याच्यात आता एका हा नाही नाही नाही, त्या दिवशी हे बघा आता मी हा हा हा
सर अदखलपात्र नव्हता तो, हा मुळातच हा अदखलपात्र नव्हता. कोणीतरी याच्या एक आता समजा माझ्या शेत आहे, माझ्या शेतामध्ये कोणीतरी तिराईत माणूस येऊन माझ्या पिकावर तणनाशक फवारतय, तो दखलपात्रच असायला पाहिजे, अदखलपात्र नाहीच आहे.
हा हा एक मिनिट, आता एक सेक्शन आहे, त्यांना पुस्तक आणा बघा. हे कसं आहे, ह्याच्यानुसारही चालावं लागतं ना आम्हाला. हे गुन्हा दाखल होतो ना असं नाही, आपण कसं डायरेक्ट करणार?
नाही तुम्हाला ते सांगत आहे, पण आमचे बघा ना, आमची तळतळ बघा ना, विचार करा ना तुम्ही, काय काय वेदना होत असतील त्याला.
24 ह्याचे कुठे 24 काढले मगाशी काढलेलं कोणाला तुम्हाला प्रोसिजर सांगतोय, तुम्ही जे म्हणाल ना तेच होणार आहे, पण ते प्रोसिजर वाईज कोर्टाला पत्र देऊन करावं लागतं.
नाही ते असं म्हटल्यावरती काही होणार नाही साहेब, सिंपल.
नाही तसंच होणार. या ना, या ना, तुम्हाला मला फोन करा उद्या वाटल्यास.
काय
बघा इथे आता आपण जे इकडे बस आहे, हे काय आहे, आपण 324(4) लावलेले, बरोबर?
नाही आहे ना. हम्म, हम्म, हम्म,
आगळीक करून 20,000 रुपये, परंतु 2 लाखा रुपयापेक्षा कमी जर नसेल, कमी नसेल इतक्या रकमेपर्यंत हानी किंवा नुकसान घडवून आणणे हे काय आहे, अदखलपात्र आहे.
हम्म. आता शेतकरी स्वतः म्हणतायत की आम्ही 10-11 लाख सांगितलं, त्यात 50,000 दिले.
ऐका, हा हा मग ही गोष्ट 10 आणि 11 लाख कधी कळली? जेव्हा फॉरेन आमचा कोणाचा पंचनामा झाला त्यावेळेस पंचनामा नव्हता ना झाला.
नाही ते तेव्हा पण म्हणत होते जेव्हा NC दाखल होत होते. असं नाही साहेब, ऐका, त्यांचं मनोबल खचून देऊ नका, बाकी काही असं.
नाही नाही, कृषी अधिकाऱ्यांचा पंचनामा, मग त्यांनी थांबायला पाहिजे होतं त्यावेळेस. 1-2 दिवस थांबले असते ना तर पंचनामा झाल्यावरती आपण गुन्हा दाखल केला असता. नुकसान आम्ही ठरवू शकत नाही ना किती झालं किती नाही. आता आपल्याला कळलं ना नुकसान किती झालंय, ते आपल्याला सेक्शन हे वाढवायचं. बघा हे बघा 324(5) काय दखलपात्र आहे, मग हेच आपल्याला कोर्टाकडनं परवानगी घेऊन उद्या हे सेक्शन सामील करायचं त्यात.
आता काय करावं लागेल?
ते उद्या मग हे हा मग आम्हाला आज काय करा, पंचनामा द्या.
हे बघा, ते आज इथून गेले ना, आज ते इथून गेले का ते उद्या ऐका ना, उद्या तुमच्या दाराला बी येत नाही तर ते तसंच खुडून खुडून तसंच जगणार आहे.
नाही नाही, यांचा नंबर घ्या, यांचा नंबर घ्या, नाही तर मला फोन करा, मला फोन करून बोला, मला डायरेक्ट फोन करा.
तर सिंपल गोष्ट आहे. अहो मी काय सांगते, ते इथून गेले का त्यांचं मनोबल परत खचणार आहे. मी तुम्हाला काय सांगतो, एखाद्या माणसाला आम्ही धीर देऊन इथं आणलंय की दखलपात्र गुन्हा होईल म्हणून.
नाही नाही, आम्ही बोलून घेतो. गावातलं कोणीतरी आहे का? तुम्ही गावात कोण सोबत कोण राहता त्यांच्या? हा हा, तुम्ही या ना.
सोबत परत कोणालाच यायला इथं टाइम नसतंय.
असे कसं टाइम नसते यार, स्वतःचं नुकसान झालं टाइम नसतो यार.
प्रत्येकाची कामं आहेत ना साहेब, असं थोडी म्हणतात.
आम्ही सकाळपासून आहे बघा, आम्ही एका गुन्ह्यात तपास करतोय सकाळपासून.
त्यांना कसं सांगू शकतो आपण या म्हणून?
आता मी दिवस 8 वाजल्यापासून येते पोलीस स्टेशनला. असं कसं टाइम नसतंय? आपल्यासाठी स्वतःचा टाइम काढावाच लागतो.
त्यांचा विषय नाही, ते वेगळे येतं, त्यांचं काहीच वेगळं, त्यांचं नाही, त्यांचं गाववाली माणसं कवर मागे राहतील ना, प्रत्येकाला आपापलं काम राहतं.
हा हा, नाही वेळ ते म्हणतायत ना, टाइम नसतो म्हणतायत. जी गो अरे
तुम्ही आज करू शकत असाल तर बघा, आणि करावंच लागेल तुम्हाला.
नाही नाही, हे बाय प्रोसिजरच आहे. तुम्हाला मी जे सांगितलं ना, आज काय करा तुम्ही, पंचनामा त्यांच्याकडे द्या आणि त्यांचं एक स्टेटमेंट घ्या की आज आज रोजी पंचनामा कोणत्या दिवशी झालाय, गावात दुसरे कोण दोघं तिघं असतील त्यांचे स्टेटमेंट घेऊन घ्या की पंचनामा झालाय.
आहेत की गावात दोघं आहेत की.
हा, आणि उद्या कोर्टाला पत्र देऊन ते सेक्शन 324(5) वाढवून घेऊ आपण.
आता का वाढवता येत नाही? कारण पंचनामा आहे ना 1 लाखाच्या वरचा, पंचनामा आहे ना 1 लाखाच्या वरचा.
हा काय काय कोर्टाची परवानगी घ्यावी लागते. सुरुवातीला असेल ना, NC असेल दाखल, नाही नाही, कोर्टात तपास करायचा असेल ना, परवानगी घेऊन कोर्टाला माहिती देऊन पुन्हा मग सेक्शन वाढवावं लागतं आणि मग तपास.
हे अवघड होऊन जाईल ऐका ना, ज्या शेतकऱ्याला
कोर्ट काय हे नाही करत, तपास करावाच लागतो.
कुठल्याही गुन्ह्यात कलम वाढीसाठी कमीसाठी कोर्टाची परवानगी लागतेच.
कोर्ट परवानगीच देते परवानगी त्या गोष्टीत, पण कोर्टाला आम्हाला हे दाखवून द्यावं लागेल, निदर्शनास आणून द्यावं लागेल की नुकसान हे आज पंचनामा झालेला आहे. आज झाले का, कोणत्या तारखेत झालंय? कालच्या तारखेत. हा, कालच्या तारखेत पंचनामा झालेला आहे आणि नुकसान जे आहे NC दाखवलेल्यापेक्षा जास्त अधिक प्रमाणात नुकसान आहे.
कालच्या तारखेत झालं,
मग त्यात ते दखलपात्र सेक्शन मोडत असल्याने आम्हाला तपासाची परवानगी
मग त्यांचा आज अर्ज लिहून घ्या ना की आमचं असं असं नुकसान झालेलं आहे, त्याचा पंचनामा झाला.
चालेल ना. नाही, अर्जापेक्षा आहे का, अर्जापेक्षा आहे का त्यांचं स्टेटमेंटच घेतलं ना की काल रोजी,
ते पंचनामा दोन की पंचनामा घेऊन दोन तीन स्टेटमेंट गावातले.
हा स्टेटमेंट घेऊन घ्या.
हा ते विषय, हा विषयच क्लिअर होऊन जाईल. आज त्यांचं स्टेटमेंट घेतलं की काल पंचनामा झालेला, एवढं एवढं नुकसान सांगितलेलं आहे, अजून कोण गावातले एक दोघं आहेत त्यांचं स्टेटमेंट घेतलं,
ते घ्या.
उद्या रिपोर्टामध्ये यांचं स्टेटमेंट
ते विषय होऊन जातो. हा
होय साहेब, त्यांच्या घरापाशी एक मेडिकल आहे,
आणि पंचनामा हे करा.
आणि त्यांच्या जीविताला धोका आहे, अज्ञात व्यक्तीकडूनच धोका आहे, अशी पण एक
त्याच्यात CCTV camera आहे, ती चेक करायचं नाही, अर्जंट लावा फक्त.
ठीक आहे, ते स्टेटमेंट घेऊन घेतो, चालेल,
दाखल करून घ्या, कारण की ते स्टेटमेंटमध्ये पण ते घ्या, कारण की ते वैयक्तिक घाबरले.
घेतो घेतो.
त्यांची बायको जी आहे ते ढसा ढसा रडत आहे, 3 दिवस झालं जेवले नाही म्हणतात जेव्हापासून असं झालंय.
नाही नाही नाही, बरोबर आहे ना. नाही नाही, घेऊन घेतो, बिलकुल घेऊन घेतो. मला फोन करा वाटलं नाही झालं ना मला फोन करा, माझा नंबर घ्या.
नाही, मी तर आहे कायम पाठीशी, मी खूप दूरचा नाही, तशीच काही अडचण नाहीये, तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे आमचा.
हा नाही नाही नाही, नाही झालं तर मला फोन करा, मला एनी टाइम फोन करा.
पण आमची फक्त एकच अपेक्षा आहे की बाबा लवकरात लवकर कारवाई व्हावी, त्याच्यासाठी आमचा एवढा आटापिटा आहे.
नाही नाही, बिलकुल होणार, उद्याच पाठवून देतो रिपोर्ट पाठवायला लावतो.
आणि तुम्ही पण एकदा भेट देऊन बघून आलात तर अजून त्यांना मनोबल भेटेल, पाठबळ भेटेल साहेब.
हो हो, बिलकुल, काही काही प्रॉब्लेम नाही,
त्यांचं स्टेटमेंट घ्या साहेब.
घेतो घ्या.
धन्यवाद साहेब. आणि काय नाही,
माझा पंचनामा चालू आहे,
नाही नाही, मॅटर विषय काय
मी काय सांगत आहे, मी हे बघा, मी नेता नाहीये किंवा मी स्टंटबाज पण नाही, माझं फक्त हा शेतकरीच नाही, महाराष्ट्रातले 25 लाख लोक जोडले गेले.
माझा पंचनामा चालू आहे.
आम्ही कधीच कधीच कोणावर
तुम्ही किती लोक आले? 5-7 लोक आले. तसेच 5-7 लोक
नाही, बरोबर आहे, पण त्याची
बाय
बाहेर थांबलेले आहेत, त्यांचा पंचनामा चालू आहे.
परमिशन आहे म्हणून बोललो बस, बाकी काही नाही.
आपण बी
मुलं तरी नाही की आपण शेतकरी आपली, आपण शेतकऱ्याची मुलं आहे, आपण काय आहे.
नाही, नक्की 100%. मग ते काय काय या माणसाला आधार देणं काम आहे म्हणून आम्ही तुमच्या समोर आहे, बाकी काहीच कारण नाही.
तुमचं अगदी बरोबर आहे.
पण तुम्ही द्यायच्या अगोदर तुम्ही काय म्हणता, फक्त नाव सांगा त्याचं, बोलव नाही.
कारण की मी जेव्हा यांच्या शेतात गेलो ना, परिस्थिती अशी होती, त्यांची बायको अगदी ढसा ढसा रडत होती, 4-5 दिवस अन्न नाहीये. मला सांगा, शेतीमध्ये पीक उभं असतं तर लेकरासारखं जपतो शेतकरी, त्याला आधार कोण नाही आपलं कर्तव्य आहे ते.
नाही, बरोबर आहे. तुम्ही आता तुमच्या प्रमाणे काम होईल, फक्त थोडं.
नक्कीच जर आभारी आहे. आमचं काहीच नाही, कायद्याच्या पुढे आम्ही जाणारी माणसं नाहीत. आम्हाला कायद्यानुसार त्यांच्यावर कारवाई करू द्या, आमचं काहीच म्हणणं नाही.
हे उद्या आहे का जे तुम्हाला सांगितलं प्रोसिजर करायचं.
त्यांचं स्टेटमेंट फक्त आपण.
दोन दोन चार स्टेटमेंट नावाचे.
धन्यवाद. धन्यवाद. धन्यवाद.